महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अल्पसंख्याक विभागाच्या वतीनं सबंध महाराष्ट्रात विधानसभा मतदारसंघ वाईज दौरा सुरू आहे. कार्यकर्त्यांच्या बैठका घेऊन कार्यकर्त्यांचे प्रश्न जाणून घेणं आणि त्यांच्याकडे अजितदादांनी सरकारमध्ये सामील झाल्यानंतर जे अल्पसंख्याक समाजासाठी केलेले निर्णय आहेत आणि जे होणार आहेत, जी अपेक्षा आहे, ती सगळी एकत्रित करून त्या ठिकाणी कार्यकर्त्यांना त्यांचं माइंड फ्रेश करून कामाला लावणं हा या दौऱ्यामागचा आणि या बैठकीमागचा उद्देश आहे. आणि तो जवळपास फार चांगल्या पद्धतीने सफल होतोय. चांगला प्रतिसाद प्रत्येक ठिकाणी आज मिळतोय हे मला सांगायला आनंद आहे. आणि त्यामुळं अजितदादांनी अल्पसंख्याक समाजाच्या संरक्षणासाठी, शिक्षणासाठी आणि आझाद महामंडळासारख्या बळकटीकरणासाठी, मार्टीसाठी म्हणून जे काही प्रयत्न केले ते लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी आम्ही घेतलेली आहे आणि ते लोकांच्यापर्यंत.
नमस्कार, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.